जय शिवराय सगळ्यांना. आपल्या समाजातली पोरं आज शिकून सवरून दुसऱ्याच्या चालाने जातात, जातात की नाही जातात? कित्येक पोरं आज ऊस तोडायला जातात. आपल्या समाजातल्या कित्येक पोरांनी आज नोकऱ्या मिळत नाही म्हणून आत्महत्या केल्या, केल्या का नाही केल्या? हे सगळं कशामुळे होतंय? फक्त समाजाला आरक्षण नाही म्हणून. आणि आपल्या मराठा समाजाने गावात गावात कायमची मोठ्या भावाची भूमिका बजावली. गावात तळी मंजूर झाली की मराठ्यांनी नम्रचं नम्र नावावर करून द्यायचं. उदान कायदा आला तेव्हा जमिनी कुणी दिल्या? मराठ्यांनी दिल्या. सिलिंग कायदा आला तेव्हा कासनाऱ्यांच्या नावावर मराठ्यांनी जमिनी करून दिल्या. अशा पिढ्यान पिढ्या वाटण्या होत गेल्या. कधी काळी माझा 200 एकरवाला शेतकरी आज 2 एकर कोरडवाहू जमीन कसतो काय? आणि राजकारणी काय म्हणतात की मराठा समाज लय श्रीमंत आहे. अरे बिट्ट्या हो, तिथे एसीत बसून काय गप्पा हाणता तुम्ही? जरा एकदा गंगकडे येऊन बघा एकदा आमचं काय हाल चाललंय. यांना ना काय केलं पाहिजे माहिती का? इकडे जरा ढेकळा ढेकळात फिरवलं पाहिजे, म्हणजे कुठून कुठून दसकाटन कशी कशी घुसते आणि यांना जरा कळ. हे बघा, या विषयाचं गांभीर्य लक्षात घ्या आणि आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढायला एकजुटीनं सज्ज व्हा.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो.
हा, दादा काय भारी बोलता राव तुम्ही, एकदम गंगाची भाषा.
आपलं तसं दुसऱ्यासारखं अवचळ बोलणंच नसतं. अहो पाणी देता का, तुंप देता का? आपलं फुलं आगळ पगळ बोलणं असतं. म्या मपलं आपलं तुपलं बोल राडा. माझ्या समाजाला महा बोलणं कळतंय ना, विषय संपला.
पण दादा, आपला कामाचा व्याप वाढतो आणि त्याच्यात तुम्ही म्हणताय की अंबड तहसील कार्यालयावर मोर्चा काढायचा, कुठून आणायचे पैसे?
समाज.